हमसे. सच्ची.
कहाँ थी कल?
ए ठुमक ठुमक लचक लचक खिडकी तुझी चाल, छन छनन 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 पैंजण हे बोल चोळीला या.
दोन लाख नव्याण्णव.
बाळासाहेब ठाकरेंच्या स्टाईलमध्ये आजचे जे सरकार आहे, जर टीका करायची असेल तर कशी असेल?
फक्त एका लाख स्वराज तुमच्या दारात. होय, त्यासोबत नांगर पण मिळणार. फक्त एकशे शहात्तर तास काम केलेला स्वराज सातशे तेहतीस एफई ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर घेऊन फक्त अकरा महिने झाले, म्हणजे नवीन ट्रॅक्टर आहे. स्वराज ट्रॅक्टरचे टायर नवीन एकदम फ्रेश कंडिशन मध्ये आहे. ट्रॅक्टरवर सध्या चार लाख साठ हजाराचं लोन आहे, पण एकही हप्ता थकीत नाही.